शेतकऱ्याचं पीक कर्ज माफ करा, पारडगाव येथे उपोषण. शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ करण्यात यावं याकरता दिनांक 4 सप्टेंबरपासून पारगाव येथे आमरण उपोषण चालू आहे. वेळेत दखल घेऊन सरकारनं 3 लाखापर्यंत कर्ज माफ करावं असं निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलं. बाळासाहेब ढेरे, TV 1 News, Ghansawangi.
जिल्हा जालना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यां मौजे पारडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारने वेळेत कर्जमाफी द्यावी याकरता उपोषण करण्यात आलेले आहे. हे उपोषण आज दुसरा दिवस आहे. या उपोषणाचा हेतू कारण शेतकऱ्यांना वारंवार दुष्काळाचा सामना सहन करावा लागत आहे. कधी कोरडा दुष्काळ, कधी वल्ला दुष्काळ. 2019पासून कंटिन्यू अशीच परिस्थिती आहे. 2019ला वल्ला दुष्काळ होता, 2022ला बी वल्ला दुष्काळ होता आणि 2023मध्ये कोरडा दुष्काळ होता. आणि आजचा जो आज 2024मध्ये बी पावसाची परिस्थिती जालना जिल्ह्यामध्ये अशी झालेली आहे. भरपूर ठिकाणी वल्ला दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. भरपूर ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं आहे. या हेतूसाठी सरकारने वेळेत निर्णय घेऊन आज शेतकरी वर्गाला कर्जमाफी द्यावी या हेतूसाठी गणेश मंडपे, मौजे पारडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना ह्या ठिकाणी कर्जमाफीकरता उपोषणाला बसलेले. शेतकऱ्यांचे जे काही कर्ज असतील, सावकारी कर्ज असतील, सोसायटीचे कर्ज असतील, सहकारी बँका असतील, इतर सर्व ज्या काही बँका असतील त्याचं कर्जमाफी झाली पाहिजे या हेतूसाठी उपोषणाला बसलेलो आहे. महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी या उपोषणाला आपापल्या पद्धतीने आपापल्या भागात पाठिंबा द्यावा व आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार यांना निवेदन देऊन या उपोषणाचं सरकारला कर्जमाफी करण्याचं हेतू निर्माण व्हावं, महाराष्ट्र सरकारने तात्काळ निर्णय घेऊन अंमलबजावणी करावी व कर्जमाफी करावी ह्या हेतूसाठी मी उपोषणाला बसलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.